नमस्कार, मी Dr. Smita Chakote. चला तर मग प्रेम करायला शिकूया. आजचं विचार मंथन. निघाले मी भगवंताच्या भेटीला. कार्तिक पौर्णिमा आणि स्वामी. कार्तिक पौर्णिमेचा चंद्र असा पूर्ण आकाशात प्रकाश घालत आहे आणि मी निघाले अक्कलकोटला. आयुष्य म्हणजे एक प्रवास आहे, जसं सौंदर्य म्हणजे एक प्रवास आहे. सौंदर्याच्या ह्या प्रवासात मी त्वचारोग तज्ज्ञ म्हणून त्वचेची काळजी घेते, शरीराची काळजी घेते, मनाची काळजी घेते आणि मग अंतर्मनाकडे वळते. साधारणपणे मनुष्य बाहेरचं जग बघतो, पण अंतर्मुख होण्यासाठी एकतर ध्यान करावं लागतो किंवा मग एखादी वारी करायला लागते. ह्या कार्तिकी पौर्णिमेला मी जशी निघाले अक्कलकोटला, अंतर्मुख होऊन मनात हृदयात भरभरून प्रेम आणि स्वामीचं नामस्मरण श्री swami samarth घेऊन निघाले. संध्याकाळची वेळ होती, पावले झपाझप पडत होती. एक मंदसा वारा, ती झुळूक जणू काही प्रेमाचा संदेश घेऊन माझ्या गालाला स्पर्शून गेली बरं का. स्वामी म्हणत होते, ये ये, मी तुझी वाट पाहत आहे. किती सुंदर होता तो मंद झुळकेचा वारा जो मला प्रेम दर्शवून गेला. प्रत्येक पावलागणिक असं वाटलं, ही पावलं माझीच आहेत का? कारण ह्या पावलात त्या स्वामींनीच ऊर्जा घातली नाही का? आणि मग प्रत्येक पाऊल हे भगवंताच्या नामात गुंग होऊन गेलं. पावलं माझी नव्हतीच मुळी, भगवंतांनी ऊर्जा घातलेली प्रत्येक पावलागणिक एक प्रेमाचा संदेश होता.
एक पाऊल तुझ्याकडे भगवंता प्रेमाचा संदेश देत होता. म्हणजे भगवंतच आपल्या हृदयात प्रेम भरतो आणि आपल्याला, भक्ताला आपल्याकडे ओढून घेतो असं मला भास व्हायला लागला. ही माझी दुसरी जाणीव. जसं जसं चालायला लागले तसा सूर्यास्त आणि त्या आकाशातले प्रत्येक छटा, ते गुलाबी छटा, ती भगवी छटा, आणि त्या प्रत्येक रंगात असं वाटलं की भगवंताने मला प्रेमाने न्हावूनच काढलंय रंगात. होळीच्या रंगात आपण खेळतो ना, तसंच स्वामींनी मला सर्व रंगात न्हावून टाकलं बरं का. असं वाटलं की मी प्रेमात भिजले, चिंब झाले. स्वामींनी मला रंगातच न्हावून काढलं. ती गुलाबी रंग मला वेडावून गेलं बरं का. हे तिसरं. चालत राहिले, चालत राहिले, अंधार दाटत राहिला. आयुष्यात पण असंच होतं ना, खूप अंधार होतो आणि मग क्षणात ना तो चंद्र जणू तुम्हाला प्रेमात न्हावून काढतो बरं का. चंद्र म्हणजेच स्वामी, चंद्र म्हणजेच स्वामींचं प्रेम. आणि जेव्हा त्या चंद्रप्रकाशात मी स्वतःला न्याहाळून अंतर्मनात पाहिलं तर काय दिसलं मला? फक्त प्रेम, फक्त प्रेम, फक्त प्रेम. स्वामी किती प्रेम करता हो आपल्या भक्तांवर. डोळ्यात दोन अश्रू आले आणि खरंच खूप खूप आनंद वाटला की एक भगवंत आहे जो तुम्हाला सदैव प्रेम करतो बरं का. म्हणजे आयुष्यात आई, वडील, भाऊ, बहीण, मित्र, मैत्रीण, पती, मुलं हे सर्व काही क्षणापुरतं आपल्यावर प्रेम करतात, पण एक भगवंतच असतो ज्याला जागृत केलं तर आपल्याला सदैव सच्चिदानंद म्हणजे आनंद स्वरूपात घेऊन जातात बरं का.
आणि त्या दाटलेल्या अंधारात जेव्हा मला भगवंतानी रस्ता दाखवला, तो केवळ स्वामी तुम्हीच करू शकता बरं का. जीवनाच्या प्रवासात असंच तुम्ही मला मार्ग दाखवलाय आणि फक्त माझ्या मनात एकच गोष्ट आहे आणि तो आहे विश्वास, एक परिपूर्ण विश्वास. कारण तुम्ही मला मार्ग दाखवत आहात, तुम्ही माझ्या सोबत आहात, तुम्ही माझं बोट धरलं आहात. आणि मग विश्रांती, विश्रांती करताना सुद्धा स्वामींना म्हणा, तुम्हीही झोपा, मलाही शांत निजू द्या. आणि असं वाटतं की एका आईच्या कुशीत आपण झोपलो आहोत आणि खूप सुंदर स्वप्न आई आपल्याला दाखवत आहे. पहाटे साडेतीन वाजता स्वामी जाग करतात, उठा उठा सकळीक म्हणतात. आणि मग कराग्रे वस्ती करताना स्वामी परत दिसतात. गुलाबी थंडी, अंधार आणि तापलेलं पाणी. त्या पाण्यात जेव्हा आपण भिजून निघतो ना, तेव्हा तो सुद्धा प्रेमाचा वर्षाव असतो बरं का. जाणून घ्या, त्या गरम पाण्यामध्ये सुद्धा ऊर्जा असते. हातीन तिथून परत आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. जसं चालत राहिलो, चहाची तल्लफ झाली. आणि हो, पहा ना समोरच स्वामींनी जणू काही चहा आपल्यासाठी तयारच ठेवला आहे. गरम गरम वाफाळलेला चहा पिऊन स्वामींच्या संगतीत खूप छान वाटलं. प्रत्येक गोष्ट स्वामी आपल्याला देत असतात. त्या चहासाठी धन्यवाद, त्या सकाळसाठी धन्यवाद, त्या श्वासासाठी धन्यवाद, त्या हृदयाच्या गतीसाठी धन्यवाद, त्या विचारांसाठी धन्यवाद, त्या पावलाच्या ऊर्जासाठी धन्यवाद. काय सांगू स्वामी तुम्हाला, किती गोष्टीसाठी मी तुम्हाला धन्यवाद देऊ. माझं आयुष्य पुरून उरेल इतके धन्यवाद जरी दिलेत तरी ते कमीच पडणार आहेत स्वामी.
परत निघालो पुढच्या प्रवासाला, परत निघालो पुढच्या प्रवासाला. पहा तर किती सुंदर सूर्योदय झाला. परत त्याच छटा, तीच रंगाची उधळण, खूप मनमोहक. डोळ्यातून तृप्त झाले, आत्मा तृप्त झाला. परत एकदा स्वामींच्या प्रेमात नाहून गेले. काय सांगू तुम्हाला, एवढं प्रेम, एवढं प्रेम रंगाने मला आच्छादून टाकलं स्वामींनी. किती हो प्रेम करता स्वामी, खरंच वेड लावून जाता बरं का. चालत राहिले, चालत राहिले, एक मेंढराचा कळप दिसला. कसे फिरतात ना हे लोक, घर नाही दार नाही, ह्यांच्यासाठी जमीन आई आणि आकाश बाप आणि ही सृष्टीच त्यांचं घर. केवढं मोठं घर आहे पहा त्यांचं. आपण म्हणतो two B H K flat, ते म्हणतात अख्खी सृष्टीच आमची आहे. किती प्रेमाने ओथंबलेले असतील त्यांचं जग ना. ऊन पारा पाऊस सर्व काही ते घेत असतात. मुलं बाळं लेकरं आणि एक गाठोडं असं जीवन जगत असतात. चालत राहिले, चालत राहिले, पाय खूप बोलायला लागले. स्वामी आता पाय उचलतच नाही. अक्कलकोट दिसतंय डोळ्यांनी, पण पाय तिथपर्यंत पोचत नाहीत. ऊर्जा भरा स्वामी. श्री swami samarth, श्री swami samarth, श्री swami samarth, श्री swami samarth असं जेव्हा म्हणून पावलं टाकायला लागले, आपोआप ऊर्जा वाढायला लागली आणि पाऊल पुढे पडायला लागलं. काय सांगू त्या भेटीची आस, जसं पंढरीच्या विठोबाला भक्ताला भेटण्याची आस, तसंच काही माझं आणि स्वामींचं. स्वामीही भेटायला आतुर आणि मीही आतुर. किती प्रेम, किती प्रेम भक्ताचं गुरुवर, गुरुचं भक्तावर. आणि पोचले मी मंदिरात. काय सांगू तुम्हाला, डोळे भरून आले स्वामींना पाहता. हृदय ओथंबून गेले प्रेमाने स्वामीला पाहताना. शरीर गदगदलं स्वामींना पाहताना.
प्रत्येक कण ना कण शरीरातला प्रेमाने ओथंबून गेला होता. माझीच मी न राहिले होते माझ्या गुरुच्या भेटीला. माझीच मी न राहिले होते माझ्या गुरुच्या भेटीला. गुरु आणि मी, काय सांगू तुम्हाला, त्या प्रेमाच्या क्षणाला नावच देता येणार नाही. चला तर मग भगवंतावर प्रेम करूया. चला तर मग व्यक्त करायला शिकूया. चला तर मग क्षणात प्रेम करायला पाहूया. चला तर मग प्रेम करायला शिकूया, भगवंतावर प्रेम करायला शिकूया, या सृष्टीवर प्रेम करायला शिकूया. भगवंता भगवंता भगवंता, श्री swami samarth Maharaj की जय. श्री swami samarth.